बातमी आहे जालना जिल्ह्यातील जाफराबाद तालुक्यातील कुंभारझरी गावात एक आगळा वेगळा आदर्श विवाह सोहळा संपन्न. वधू पित्याकडून आपल्या लाडक्या लेकीला धार्मिक, आध्यात्मिक व वैज्ञानिक तसेच महापुरुषांच्या विविध विचारांच्या शंभर पुस्तकांची भेट. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. सध्या लग्न सराईची घाई असून प्रत्येकजण आपापल्या धार्मिक रीतिरिवाजाप्रमाणे लग्नविधी पार पाडताना दिसून येत आहेत. प्रत्येक आई वडील कन्यादानाच्या स्वरूपात आपल्या लाडक्या लेकीला संसारात कामी पडणाऱ्या बऱ्याचशा वस्तू भेट देत असतात. परंतु या सर्व बाबीला फाटा देत जाफराबाद तालुक्यातील कुंभारझरी येथे एक आगळा वेगळा लग्न सोहळा बघायला मिळाला. कुंभारझरी येथील रहिवासी व शास्त्री म्हणून पंचक्रोशीत नावाजलेले धर्मपाल शास्त्री यांचे चिरंजीव हेमचंद्र धर्मपाल चिंदोटे यांच्यावर लहानपणापासूनच बुद्ध, शिव, शाहू, फुले, आंबेडकर या महापुरुषांच्या विचारांचा प्रभाव असल्याने त्यांनी धार्मिक रूढीला व त्यांच्या केवट समाजाला फाटा देत आपल्या मोठ्या मुलीचा दोन वर्षापूर्वी आंतरजातीय विवाह केल्याने त्यांना समाजाचा रोषही पत्करावा लागला होता व आताही आपल्या लहान मुलीच्या लग्नात वरपिता दत्तात्रय गंगाराम मखरीचे व नवरदेव योगेश यांच्या सहमतीने बँड डीजे सारखा कोणताही गाजावाजा न करता किंवा या बाबीवर अवाढव्य पैशाची उधळण न करता वरपिता दत्तात्रय मखरीचे सर व वधूपिता हेमचंद्र चिंदोटे यांनी मिळून एक वेगळ्या पद्धतीने लग्नविधी पार पाडला. सर्वप्रथम नियोजित वधूवर यांनी रयतेचे राजे श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीचे पूजन केले. त्यानंतर उपस्थित मान्यवरांच्या हस्ते लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्राचे जिल्हा प्रतिनिधी अर्थात वधूपिता हेमचंद्र चिंदोटे यांनी आपल्या लाडक्या लेकीला जवळपास शंभर धार्मिक, आध्यात्मिक व वैज्ञानिक तसेच महापुरुषांच्या पुस्तकांची भेट दिल्याने या आगळ्या वेगळ्या लग्न समारंभाची चर्चा सर्वत्र होत आहे. विवाह सोहळ्याच्या संदर्भात गावचे सरपंच विजय पाटील परिहार, वधूचे काका केंद्रप्रमुख सुधाकर सिंह चिंदोटे सर व मधुकर पाटील गाडे यांनी लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्राला दिलेल्या त्यांच्या प्रतिक्रिया. अमोल चव्हाण, तालुका प्रतिनिधी, लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र.
लग्न सराईची घाई असून वेगवेगळ्या पद्धतीनं आणि धार्मिक विधीनुसार लग्न होत असतात, परंतु या धार्मिक विधीला काही फाटा देत आदर्श विवाह कसा असतो त्याचं उदाहरण आपल्याला आज जाफराबाद तालुक्यातील कुंभारझरी येथे बघायला मिळालं. विवाह झालेला आहे, तर या संदर्भात आपण काय सांगाल?
हा जो आत्ता विवाह झालेला आहे हा म्हणजे जुन्या जुन्या पिढीचा म्हणजे जुन्या काळामध्ये जे विवाह होत होते त्या स त्या पद्धतीनंच अतिशय शांततेत, कुठली लगनघाई नाही आणि एक आदर्श विवाह म्हणून हा विवाह या विवाहाकडे पाहता येईल. कारण आजकालच्या जे विवाह होतात त्याच्यामध्ये आवाढव्य खर्च, वेळ आणि अतिशय धूमधामीनं आणि अस्ताव्यस्त असलेला हा समाज एका ठिकाणी जमवणं आणि त्यानंतर विवाह लावणं हे म्हणजे आता सध्या काळामध्ये फार मोठी कठीण गोष्ट झालेली आहे. परंतु आमच्या गावातील एक प्रतिष्ठित शेतकरी पत्रकार चिंदोटे साहेब यांनी जो त्यांच्या मुलीचा विवाह केला हा अतिशय आदर्श आणि अशीच विवाह येणाऱ्या काळामध्ये व्हावेत अशी आमची सर्वांची इच्छा आहे. अतिशय शांततेत आणि आपल्या थोडक्यात आणि अतिशय वेळेवर हा विवाह लावला याबद्दल मी त्यांचे खूप खूप अभिनंदन करतो आणि असेच विवाह येणाऱ्या काळामध्ये व्हावेत, यामुळं लोकांचा वेळही वाचेल, पैसा वाचेल आणि एक तो विवाह जो असतो आदर्श विवाह हा आपल्या समाजामध्ये अशा पद्धतीने झाले पाहिजे असं मला वाटतं.
आज हा जो चिंधोटे परिवाराचा आदर्श विवाह सोहळा मौजे कुंभारझरी या ठिकाणी पार पाडला, हा नक्कीच खऱ्या अर्थानं आदर्श आहे. मी आदर्श यासाठी म्हणेल की आपण पाहतो महाराष्ट्रामध्ये अनेक विविध प्रकारचे मोठमोठे विवाह सोहळे होतात, वेगवेगळ्या प्रकारचं दान दिलं जातं, परंतु खऱ्या अर्थानं प्राचीन संस्कृतीनुसार आपण कन्यादान ज्याला म्हणतो, या ठिकाणी हेमचंद्र भाऊ चिंधोटे यांनी कन्यादान करता करता पुस्तकाचं जे अनमोल दान दिलं आहे हे नक्कीच आगळं आणि वेगळं आहे आणि आदर्श आहे. कारण आमचे जे काका होते धर्मपाल सिंग चिंधोटे, मी अगोदर सांगितल्याप्रमाणे एक वेळेस त्यांच्या खिशात रुपया नसायचा, परंतु हातात पुस्तक हे असायचं. कारण असं म्हणतात की पुस्तक हे माणसाचं मस्तक संपन्न करतं आणि संपन्न झालेलं मस्तक पुन्हा पुढे नतमस्तक होत नाही. आणि ह्या नवदाम्पत्यासाठी आदर्श म्हणून नारायणजी पिंपळे हरिभक्त पारायण महाराज यांनी जे आव्हान केलं होतं त्या आव्हानाला उत्तर म्हणून या ठिकाणी संत ज्ञानेश्वरी अस ज्ञानेश्वर महाराजांची ज्ञानेश्वरी असेल, जगद्गुरू तुकोबारायांची गाथा असेल, कबीरांची वाणी असेल, अनेक धार्मिक ग्रंथ असतील, अनेक महापुरुषांचे छत्रपती शिवराय असेल, संभाजी राजे राजे असतील, अशा महापुरुषांचे मोठमोठे पुस्तक या ठिकाणी त्यांनी निश्चित या ठिकाणी कन्यादानासोबत दिले आहेत. एवढेच नाही तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे जे देशाला संविधान दिलं आहे त्याची देखील प्रत यांनी या ठिकाणी दिली आहे. आणि नक्कीच हा आदर्श संपूर्ण महाराष्ट्राने घ्यावा हा चिंधोटे परिवारांचा मी या ठिकाणी पुनश्च एकदा कौतुक करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अ, कुंभारझरी गावाचे जे ज्येष्ठ नागरिक आहेत, जे सरपंच आहेत, त्यांच्यासुद्धा आपण अ, प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत.
कुंभार.
आज होऊ घातलेला हा जो विवाह सोहळा आमचे मित्र हेमचंद्रजी चिंधोटे यांच्या मुलीचा शुभविवाह या ठिकाणी संपन्न झाला. पण या विवाहामध्ये एक वेगळं आणि हे पाहायला आम्हाला या ठिकाणी भेटलं. आपण कन्यादानामध्ये आजपर्यंत बघितलं वेगवेगळ्या वस्तू देऊन कन्यादान केलं जातं, पण आम्ही पहिल्या वेळेस बघतोय की ग्रंथ आणि जे आपल्या उपयोगात येणारे पुस्तकं असतात हे त्यांनी कन्यादान या स्वरूपात आज या ठिकाणी दिलेले आहे. आणि हा खरंच एक आगळं आणि वेगळं उदाहरण या ठिकाणी आमच्या गावामध्येच नाही तर या परिसरामध्ये याचा बोध घ्यावा अशी मी सर्व मंडळींना या ठिकाणी आमच्या गावाच्या वतीनं करतो. आणि दुसरं म्हणजे की एकदम जो टाईम या लग्न सोहळ्याला दिला होता की एकही मिनटं मागं पुढं न करता टायमावर विवाह सोहळा पार पाडला. हे आपल्याला समोर याच वेळेची जे भान आपण म्हणतो की या वेळेचं भान आपल्याला या ठिकाणी कोणालाही राहिलं नाही. पण आम्ही बघतोय की केवट समाजात आता हे आम्ही बघतोय की सात आठ लग्न असे झाले की एक मिनटंही मागं पुढं न करता केवट समाजात ही विवाह सोहळा लावल्या जाते. हाच आपण या ठिकाणी चांगल्या प्रकारे बोध घ्यावा असं मी माझ्या मते मला वाटतं.